नमस्कार शेतकरी बांधवांनो, दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती राहिलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ताही आता फक्त काही दिवसच राहिलेले आहेत. तर हो मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता आता जाहीर होणार आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की राज्य सरकारकडून ऑफिशियली काही आर्टिकलद्वारे काही मुद्द्यांवरती या गोष्टीवरती चर्चा करण्यात आलेली आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता आता अखेर जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की कसा जमा होणार आहे, का जमा होणार आहे, कधी जमा होणार आहे, तर सर्व गोष्टी, सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती पाहायला मिळतात मित्रांनो. तर मागील काही दिवसांमध्ये एक GR प्रसिद्ध होतो, ज्या GRमध्ये दिलेलं असतं मित्रांनो की महाराष्ट्र राज्यातील तब्बल 92 लाख काही तरमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 1820 कोटी रुपयाचा निधी हा जाहीर होणार आहे. तर ही बातमी असते नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 7व्या हप्त्यासंदर्भात. सर्वांना माहीत आहे की 7वा हप्ता मिळून फक्त एक महिना पूर्ण झालेला आहे, एक किंवा 1.5-2 महिना समजून घ्या की पूर्ण झालेला आहे आणि नमोचा 7वा हप्ता आपल्याला मिळून. आता तुम्ही म्हणसाल की एवढ्या लवकर का आपल्या खात्यामध्ये PM आपल्या नमोचा जो हप्ता आहे 8वा तो कसा काय मिळणार आहे? तर तुम्हाला सांगतो, याचे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, दिवाळी आणि दुसरं म्हणजे टाईम. टाईम असा मित्रांनो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला 4 महिने पूर्ण झालेले आहेत. तुम्ही म्हणसाल की इतक्या लवकर कसे काय 4 महिने पूर्ण झाले, आता तर हप्ता मिळाला. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो की नमोचा हप्ता आपल्याला लेट मिळाला. नमोचा हप्ता जुलैमध्ये मिळायचा होता, परंतु तो आपल्याला खूप लेट मिळाला. नमोच्या 8व्या हप्त्याची तारीख ही जुलैपासूनच धरण्यात येणार आहे, म्हणून आपल्याला नमोचा 8वा हप्ता आता मिळणार आहे. 4 महिने कंप्लीट नाही झाले, ऑक्टोबर महिन्यात धरल्यानंतर 4 महिने कंप्लीट होणार आहेत मित्रांनो. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बोनस आपण दरवेळेस पाहतो की दिवाळीनिमित्त राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, दरवेळेस शेतकऱ्यांसाठी काही ना काही बोनस जाहीर करत असतात आणि यावेळेसही सुद्धा राज्य सरकारकडून बोनस हे जाहीर करण्यात येणार आहे आणि ते बोनस असणार आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, म्हणजे जो थकीत थकीत नाही म्हणू शकत आपण त्याला, थकीत बाकी असलेला हप्ता. नमोचा 8वा हप्ता जो काही महिन्यांसाठी थकीत बाकी होता तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जे शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळत नसतो त्या शेतकऱ्यांसाठी नवीन अपडेट त्या पोर्टलवरती टाकण्यात आलेली आहे. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता की तुम्ही पाहू शकता की आपले हप्ते का बंद झाले, तर ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. नमोचा 8वा हप्ता महाराष्ट्रातील 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचा निधी असणार आहे 1 कोटी एक नाही 1820 कोटी रुपयाचा निधी. एवढा निधी आपल्याला माहिती आहे दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर केला जातो. 2000 रुपये मिळणार आहेत. आस लावून बसू नका की 4000 मिळणार आहेत किंवा 5000 मिळणार आहेत किंवा 3000 मिळणार आहेत, फक्त 2000 मिळणार आहेत. नमोचे 2 PMचे 2 असे 4000 रुपये, कारण की राज्य सरकारकडून असा कुठलाही GR अजून आलेला नाही आहे ज्यामध्ये त्यांनी सांगितलं असेल की आम्ही रक्कम वाढ करत आहोत. तर एक गोष्ट हे लक्षात ठेवा, आवर्जून लक्षात ठेवा की नमोचे फक्त 2000 मिळणार, PMचेही 2000 रुपये मिळणार आहेत, व्यतिरिक्त एक रुपयाही शिल्लक मिळणार नाही आहे. राज्य सरकारला हेच पैसे देण्यासाठी जीवार येत आहे मित्रांनो, तर तुम्हाला वाढीव रक्कम का देणार आहे मला हे समजत नाही आहे. तुम्ही पाहता, मी जेव्हा मला हे पाहतो ना की खूप हसू येतं की 5000 6000 मिळणार आहेत. खोट्या गोष्टी आहेत सर्व. फक्त 2च मिळणार आहेत, नमोचे 2च मिळणार आहेत, PMचे असे 4च मिळणार आहेत. ते पण PMचे कधी मिळतात, नमोचे कधी मिळतात. आपण पाहिलं की PMचा 2 ऑगस्टला मिळाला, नमोचा आता मिळाला. तर या गोष्टीमध्ये पडायचं नाही आपल्याला. तुम्हाला सांगतो की नमोचा 8वा हप्ता असं चालू आहे. तुम्हाला सांगतो की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपल्याला नमोचा हप्ता मिळणार आहे अशी माहिती समोर येत आहे. माहिती आली म्हणून तुम्हाला सांगितलेली आहे, उगाच काही असं जास्त नाही आहे. नमोचा हप्ता 8वा हप्ता जे महाराष्ट्रातील 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, ज्यासाठी eKYC करण्याची गरज नाही राहिलेली आहे, कारण की आता ॲग्री योजना मदत आलेली आहे, ॲग्रीस्टॅक योजना, त्याच्या अंतर्गत तुमच्याकडे किसान कार्ड असेल तुम्हाला काही गरज नाही eKYC करण्याची, काही गरज नाही कागदपत्र पडताळणी करण्याची. तुमच्या खात्यात डायरेक्ट 2000 रुपये जमा होणार आहेत. तुम्हाला PMचा लाभ भेटत असेल तर 100 101% नमोचा लाभ मिळणार आहे. PMची मी गॅरंटी घेत नाही कधी हप्ता मिळणार कधी नाही, परंतु नमोचं एक सांगू शकतो की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होऊ शकते, कारण की अजून चर्चा चालू आहेत. कृषी मंत्री या विषयावर सुद्धा बोलणार आहेत. मी काय बोलू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.